नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सावनी पुन्हा एकदा घरच्यांचे कान भरवण्याचा प्रयत्न करते, तेव्हा मात्र आता लगेचच लकी म्हणू लागतो की वहिनी कशी आहे ना ते आम्हाला माहिती आहे, तुझ्यापेक्षा जास्त आम्ही तिला ओळखतो, त्यामुळे तू आम्हाला सांगू नको, तू आता आलीस तरी चालेल. आणि त्यामुळे आता सावनी तिथून निघून जाते, परंतु आता ती चालताना विचार करू लागते की मला माहिती आहे एवढ्या लवकर तुम्ही मुक्ताचा तिरस्कार करणार नाही, पण तुमच्या डोळ्यामध्ये तिच्याबद्दलचा तिरस्कार पाहिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. दुसरीकडे सागर मात्र आता मुक्ताला झोपवतो, परंतु आता तो विचार करत असतो की मला माहिती आहे मिहिकाच्या जाण्याने तुम्हाला प्रचंड धक्का बसलेला आहे, पण तुम्ही प्रत्येक वेळेस स्वतःला पॉझिटिव्ह ठेवून पुढे गेलेला आहे आणि यावेळेस या दुःखातनं बाहेर काढायला मी तुम्हाला पूर्णपणे मदत करणार आहे, परंतु तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा असं म्हणत आता तो मनाशी झोपी जातो. दुसरीकडे मात्र आता मुक्ताला जाग येते थोड्या वेळाने आणि आज सावनी तुझ्यामुळे मी माझ्या घरच्यांचं मन दुखवलेलं आहे, या गोष्टीसाठी मी तुला कधी माफ करणार नाही असं ती मनाशी म्हणते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी झोपणीला बघून मुक्ता तिच्या रूममध्ये घुसते आणि त्यानंतर तिचा मोबाईल घेते, तर अचानक मोबाईल उघडण्याचा प्रयत्न करते तर मागणा आवाज येतो. सावनी म्हणू लागते की काय पासवर्ड हवा आहे का, तेव्हा मात्र मुक्ता घाबरून मागे बघते, तर मुक्ता तिला म्हणू लागते का करते आहे तू असं, तर तेव्हा आता लगेचच सावनी म्हणते तुला सांगितलं ना मला माझा सागर परत हवा आहे, कारण त्याची बायको मीच फक्त डिझर्व करते असं म्हणून आता ती मुक्ताला खडसावते. तेव्हा मुक्ता तिला म्हणते असं कधीच होणार नाही आणि मी असं होऊ पण देणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.